पतीचा मृतदेह लटकलेला असताना शेजारीच पत्नी पूजा करताना दिसते. पतीच्या अंगाला हळद कुंकू लावण्यात आलं होतं, तर त्यांच्या पायाजवळ फुले आणि अक्षताही पडल्या आहेत. सुरुवातीला हा जादूटोणा आणि अंधश्रद्धेचा प्रकार असावा अशी शंका व्यक्त करण्यात आली. पत्नीने अंधश्रद्धेतून पतीचा बळी दिल्याची चर्चा सुरू होती. पण नाशिक रोड पोलिसांनी घटनास्थळ दाखल होत अधिक तपास केला. त्यांनी हा प्रकार अंधश्रद्धेतून झाला नसल्याचं म्हटलंय. मानसिक आणि कौटुंबिक वादातून पतीने आत्महत्या केल्याचं पोलिसांनी सांगितलं. याबाबत मिळालेली माहिती अशी की जेल रोड भागात 11 सप्टेंबरला रात्री 8:30च्या सुमारास नवनाथ भगवंत घायवाट यांनी स्वयंपाकघरात गळफास घेतला. पतीचा मृतदेह छताला गळफास घेतलेल्या अवस्थेत असताना शेजारी पत्नी पूजाविधी करत असल्याचं याबाबत उलटसुलट चर्चा रंगली आहे. नवनाथ घायवाट यांची पत्नी मानसिक रुग्ण आहे. तिच्यावर वैद्यकीय उपचार सुद्धा सुरू आहेत. घायवाट यांचं किराणा मालाचं दुकान असून त्यांची मुलं शिकण्यासाठी पुण्यात असतात. पत्नी सतत घर सोडून जायची. ती वेडसर असल्यानं वादानंतर पतीने आत्महत्या केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.